नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलचं नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. तर बघा, सगळ्यांसाठी मी आज नवीन रेसिपी घेऊन येते आहे, ते म्हणजे फळांचा राजा आंबा आणि आंब्याचा शिरा. आणि सगळ्यांना माझं सुप्रभात सकाळी सकाळी. मग आंब्याचा शिरा बनवण्यासाठी तर चला मी तुम्हाला दाखवते जे आंब्याचा शिरा बनवते तो. त्याला लागणारं साहित्य पण मी इथं टेबलावर ठेवलेले ते तुम्हाला दाखवते आधी. हे बघा, हा रवा थोडी कमी वाटी भर नाही आहे, थोडं सपाट वाटी आहे. हा बारीक रवा घेतलेला आहे. हे तूप आहे, हे दूध आहे. हे जेवढं दूध घेतलं आहे तेवढंच मला पाणी पण घ्यायचं आहे त्यात. आणि एवढी साखर घेतली अर्धी वाटी, कारण आंबा असल्यामुळं साखर मी कमी घेतलेली आहे. आणि हा आंब्याचा रस मी बनवून घेतला आणि वरती जे ड्रायफ्रूट आहे ना ते टाकण्यासाठी ड्रायफ्रूट मी ठेवलेला आहे. तर चला मग मी तुम्हाला दाखवते. चला, गॅसवर मी गॅस पेटवला, गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे आणि आता मी रवा भाजते आधी. हा रवा ना आपण आधी फक्त कोरडाच भाजून घेऊ. हे 3 ते 4 मिनटं कोरडाच रवा भाजायचा असतो आणि बारीक गॅसवर भाजायचा असतो. सारखा ढवळत राहायचं याला, कारण तो जळणार नाही मग, कारण बारीक रवा आहे. हे 3-4 मिनटं बारीक गॅसवर होऊ द्यायचा, त्याला थोडासा ब्राऊन कलर आला पाहिजे, या पद्धतीने तो भाजायचा. आणि जेवढे बी प्रकार आंब्याचे आहे तेवढे मी दाखवणार आहे तुम्हाला. मी आंब्याच्या घारग्या तर तुम्हाला दाखवल्याच आहे आणि आता मी आंब्याचा तुम्हाला शिरा दाखवते आहे. आणि याच्यानंतर सुद्धा मी उद्या तुम्हाला आंब्याचीच रेसिपी दाखवणार आहे वेगळ्या प्रकारची. तुम्ही पण घरी करून बघत राहायची. मी जशी ज्याप्रमाणे करते ना त्याप्रमाणे तुम्ही पण करू शकता. मुलींनो, माझी रेसिपी आवडते की नाही तुम्हाला? मला कमेंट करत जा, सांगत जा का खरंच काकू तुमची रेसिपी आम्हाला फार आवडते. आणि मुली मला बोलतातच, काकू तुम्ही जर आम्हाला नाही दिसल्या तर आम्हाला करमत नाही, तुम्ही का कुठे जाता? मी कुठेच जात नाही, मला थोडा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे मी 2 दिवस व्हिडिओवर आले नाही, त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी खूप प्रयत्न करते तुम्हाला रोज रोज दाखवण्याच्या नवीन नवीन रेसिपी, तर तुम्ही नाराज होऊ नका. रव्याचा कलर कसा थोडासा लालसर झाला आहे आणि कोरडा भाजल्यामुळे तो आपल्याला असं वाटत नाही का जास्त भाजलेला आहे. आता मी असे गोल हे करून घेते त्यात आणि त्यात मग हे तूप ॲड करते. गाईचं तूप आहे हे.
इतका सुंदर लागतो हा आंब्याचा शिरा, तुम्ही एक वेळेस करून बघा. मी तूप एवढं टाकलेलं आहे, आपल्याला जसं जसं तूप लागेल तसं त्या त्याप्रमाणे आपण टाका. जर आपल्याला या रव्यामध्ये कमी वाटलं समजा ते तूप, तर आपण थोडंसं अजून टाकू शकतो. तर मी अजून थोडं टाकते. आमच्या घरात मेंबर कमी असल्यामुळे आम्ही एकच वाटीचा रवा करणार आहे आणि तो पण गरम गरम नाश्त्याला पण चालू शकतो. तुम्ही याचा नाश्त्याला पण बनवा, तुम्ही नाश्त्याला पण खाऊ शकता. बारीकच गॅसवर मी भाजते. बघा रवा किती छान फुसफुसला आहे आणि मी रवा फक्त एकच वाटी घेतलेला होता आणि त्याचा कलर बघा किती छान झालेला आहे. तर मी आता दूध आणि पाणी हे एकत्र करून ते त्याच्यात मी टाकणार आहे. एक वाटी, अर्धी वाटी मी दूध घेतले, त्यात अर्धीच वाटी मी पाणी घेणार आहे. ते दोन्ही एकत्र करून मग मी यात टाकणार आहे. अर्धी वाटी मी दूध घेतलं होतं आणि अर्धीच वाटी मी त्यात पाणी टाकलं, दोघं एकत्र केलेलं आहे आणि हे आता मी रव्यात टाकणार आहे. थोडं थोडं टाकायचं, ज्यावेळेस आपल्याला कमी वाटलं ना तर मी परत ॲड करेल ते. कसा रवा एकदम फुललेला आहे, असा मोकळा मोकळा झालेला आहे. थोडंसं मला वाटतं की यात अजून पाणी आणि दूध कमी आहे तर मी ते ॲड करते यात. आणि याला फुलण्यासाठी थोडंसं मी यात झाकण ठेवते. मी हे यावर झाकण ठेवलेलं आहे. आतमध्ये रवा एकदम फुलून जाईल आणि ते फुलण्यासाठी मी हे झाकण ठेवलं आणि ते फक्त 2 मिनिटासाठी ठेवायचं आहे. 2 मिनिटं झाल्यानंतर मी ते काढून टाकणार आहे. तर चला आपले 2 मिनिटं झाले, मी आता इतक्यात झाकण काढलं याच्यावालं. बघा रवा किती फुलला आणि हा गरम गरम रवा आहे. आता आपल्याला आता अर्धी वाटी साखर ॲड करायची आहे. हे गरम असल्यामुळे थोडी विरघळून जाईल. जर मला तिचे प्रमाण कमी वाटले, आंब्याचा रस आंबट असतो कधी कधी, कारण आंबट जर वाटलं तर मी साखर परत ॲड करेल. थोडी मी साखर काढून ठेवलेली आहे. एक वाटीचा रवा बघा किती झालेला आहे, कारण दुधामुळे खूप फुलला आहे तो.
साखर आता एकदम पातळ झालेली आणि रवा पण असा ओलसर वाटतो, कारण साखरेमुळे ते पाक होतो त्याचा, त्याच्यामुळे ओलसर ओलसर वाटतो. आणि त्यात मी आता आंब्याचा रस ॲड करणार आहे. तर बघा, मी जेवढा लागेल तेवढाच ॲड करणार आहे, कमी पडला तर मी अजून टाकेल. कलर चेंज झालेला आहे, आंबा कलर आला आहे त्याला. आणि याच्यावर मी थोडं 2 मिनिटांसाठी झाकण ठेवते, म्हणजे याच्यापेक्षा जास्त अजून तो फुलेल. तर बघा, मी आता इतक्यात झाकण काढलं याच्यावर. तर बघा, तुम्हाला पण माझी रेसिपी बघून खूप आनंद वाटेल आणि असं बघून असं वाटतं का पूर्ण खाऊन घ्यावा. बघून तुमच्याही तोंडाला पाणी आलं असेल. तर चला मग मी एका प्लेटमध्ये घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा, आंब्याचा शिरा मी एका वाटीमध्ये आणला, वाटी भरून. आणि हा वाटीतला बघा मी डिझाईन कशी केली, मी माझ्या मनानेच डिझाईन केलेली आहे ही. आणि तुम्हाला कशी वाटली माझी डिझाईन बघा बरं. मी माझ्या माझ्या पद्धतीने केलेली आहे, असं काही नाही. ते शोभली पाहिजे आणि चांगली दिसली पाहिजे. तर मी आता याची टेस्ट करून बघते आणि मग तुम्हाला सांगते. अप्रतिम. तुम्ही खरंच हा शिरा तुम्ही करून बघा, मग मला सांगा. खरंच काकू तुम्ही खूप छान बनवला आहे. मला शुगर असल्यामुळे मी जास्त खाऊ शकत नाही, मी तरी 2 चम्मच खाते, तुमच्या आग्रहामुळं मी खाते. एकदम बेस्ट. तर तुम्हाला माझा आंब्याचा शिरा कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर बघा, हे झाल्यानंतर तुम्ही मला सांगा काय काय रेसिपी तुम्हाला पाहिजे, कोणत्या कोणत्या प्रकारची पाहिजे, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मी ते सगळं तुम्हाला करून दाखवील. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.